अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने एका कुख्यात दरोडेखोर त्रिकुटाला अटक केली. आरोपींमध्ये सौरभ मनोज साहू 23, चंदनदास बगीचा, श्रीजित मुरलीलाल साहू 31, पटवा चौक मसाजगंज, प्रमोद नामदेवराव ढोके 42, विलासनगर यांचा समावेश आहे. मंगळवारी मोरबाग हाऊसमधील रहिवासी दर्शित हनुमान अग्रवाल यांनी येवदा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की चालक प्रमोद ढोके व सौरभ साहू यांना अकोला येथे पाठविण्यात आल्याचे तक्रारीत म्हटले आहे. दर्शितने त्यांचे कार MH 27 DI 6695 ही दिली. अकोला येथील रहिवासी नदीम कादर यांच्याकडून पगडीची रक्कम 23,00,480 रुपये आणण्यास सांगितले. दोघेही पैसे घेऊन अमरावतीला परतत होते. दर्यापूर रस्त्यावर लासूर समोर तीन अज्ञात दरोडेखोरांनी मोपेडने कारला धडक दिली. प्रमोद आणि सौरभ यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. त्यांनी पैशांची बॅग व मोबाईल हिसकावून पळ काढला. येवदा पोलीस कलम 394, 341, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. येवदा पोलिसांसह LCBही तपास करत होते. पोलिसांनी प्रथम सौरभ साहू आणि प्रमोद ढोके यांचे जबाब घेतले. दोघांच्या जबानीत तफावत आढळून आल्याने पोलिसांचा संशय बळावला आहे. सौरभला पोलीस स्टाईलमध्ये विचारले असता त्याने ढोके आणि श्रीजित साहू या मित्रांसोबत त्याने दरोड्याचे नाटक केल्याचे सांगितले. पैशाच्या हौसापोटी त्याने हा गुन्हा केल्याची कबुली दिली. श्रीजित साहूच्या घरातून पोलिसांनी 23 लाख रुपयांची लाल काळी बॅग जप्त केली. ॲक्टिवा मोपेड MH 27 AY 4892 ही दरोड्यात वापरली. तिन्ही आरोपींना येवदा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अवघ्या 12 तासात दरोड्यांच्या गुन्ह्याची उकल करून आरोपींना अटक करण्यात आली. या कारवाईत PSI Sanjay Shinde, Trimbak Manohar, Sunil Mahatme, Shakeel Chavan, Sachin Mishra, Sudhir Bawane, Syed Azmad, Nilesh Dangore, Sagar Dhapat, Ritesh Wankhede यांनी सहभाग घेतला.